मुलींशी लग्न केले. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढे आपण गडावर त्या इमारती पाहतोय, त्यांच्यावर छतावरती वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818ला इंग्रजांनी गडावर तोफेचा मारा केला, तेव्हा गडावरची इमारती 11 ते 12 दिवस पूर्णपणे जळत होत्या. आता भिंतींचे अवशेष, चौथरे पाहायला मिळते. त्या काळात गडावरच्या या टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्षे लागली. 1656 ते 1670, 14 वर्षात गड बांधला. ज्यांनी गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचे इंदुलकर. 14 वर्षात स्वतःचं घरदार, वाडा, जमीन जुमला ऐकून गड बांधला. गड बांधून झाल्यानंतर राजांनी हिरोजींना विचारलं, "हिरोजी, तुम्हाला काय बक्षीस हवंय?" हिरोजीने बक्षीस काय मागितलं असेल हो? तर फक्त एका दगडामध्ये पायरीत नावाची पाटी. त्यांच्या नावाची पाटी पुढे आहे, माहिती पुढे सांगण्यात येईल. आता आपण ज्या दगडी चौथऱ्यावरती बसलेला आहे, ते राण्यांचं हॉल, बेडरूम, पाठीमागे स्वयंपाकघर, उजव्या बाजूला खिडकी आणि डाव्या साईडला स्वच्छतागृहाची रचना. म्हणजे त्या काळात पण टॉयलेट वापरत होते. आता आपण टॉयलेट बघू, नंतर मग पुढील भागाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.